पत्रकारिता हा समाजाचा आवाज असतो आणि तो समाजातील भल्या बुऱ्या घडामोडींना समाजासमोर आणतो. आपल्या परिसरातील विकृती गुन्हेगारीला रोखण्यासाठी आपल्या धारदार लेखणीतून धाडसाने लढत असतो. त्यामुळे पत्रकारितेला एक मोठा सामाजिक दर्जा आहे. पण गेल्या काही वर्षात पत्रकारितेचा सामाजिक चेहरा बदलत असून त्यांच्या स्वच्छ प्रतिमेवर काही पत्रकारच डाग बनवून वावरत असल्याने पत्रकारितेवर सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. आजवर परप्रांतात ऐकल्या जाणाऱ्या पत्रकारांच्या डागाळलेल्या घटना आता इचलकरंजी शहरातही घडत असल्याचे एका नव्या घटनेने समोर आले आहे. या घटनेने संपूर्ण पत्रकार क्षेत्रात एकच खळबळ माजली आहे. गुन्हेगारी रोखणारा पत्रकारच गुन्हेगार बनून खंडणी बहाद्दर म्हणून पुढे आल्याने शहरात हा चर्चेचा विषय बनला आहे. याविषयी अधिक माहिती अशी, इचलकरंजी शहरात एका मोठ्या दैनिकाच्या नावाजलेल्या बातमीदाराने ब्लॅकमेल करून खंडणी मागितली असल्याची तक्रार एका व्यावसायिकाने खुद्द जिल्हा पोलीस प्रमुखांकडे केली असून त्याची चौकशी हातकणंगले पोलीस ठाण्यात होण्याची शक्यता आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करत संबंधित बातमीदारास बोलावून चौकशी करत असल्याचे कळते. दरम्यान या मोठ्या दैनिकाच्या पत्रकाराने केलेली खंडणीची मागणी व त्याच्या या कृत्याकडे पाहता हे एक मोठे रॅकेट असल्याची चर्चा इचलकरंजी पत्रकारामध्ये होत आहे. याबाबत सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी, इचलकरंजीमध्ये मोबाईलचे साहित्य विक्री करण्याचा व्यवसाय करत असणारा या तक्रारदाराने हा व्यवसाय 1.5 वर्षापूर्वीच बंद केला आहे. परंतु त्याचा व्यवसाय सुरू असताना त्याच्या मोबाईल दुकानामध्ये चोरी झाली होती व त्याचे मौल्यवान साहित्य चोरीला गेले होते. याबाबतचा गुन्हा दाखल होऊन संशयितावर पोलिसांनी कारवाई देखील केली होती. पण काही काळाने या चोरी करणाऱ्या चोरट्यांनी पुन्हा त्या व्यावसायिकाला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला व खंडणी मागितली. याबाबत पुन्हा व्यावसायिकाने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आणि परत संबंधितावर कारवाई झाली. ही बातमी काही दैनिकात प्रसिद्ध झाली. या बातमीपलीकडे बातमी शोधण्याचा आव्हानात शहरातील एका पत्रकाराने व्यावसायिकाची भेट घेतली आणि या व्यावसायिकाला गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत मोबाईल व्यवसायात मोठा अपहार व गैरकृत्य केले असल्याचा आरोप करत कायद्याच्या कचाट्यात अडकवण्याची धमकी दाखवली आणि जर हा पोलिसांचा ससेमिरा नको असेल तर मला 10 लाख रुपये द्यावे लागतील असे सांगून तो देण्याचा मार्गही सांगितला. या पत्रकाराने या व्यावसायिकाला सांगितले, तुम्हाला या अपहाराच्या बातम्या आमच्या दैनिकात लावायच्या नसतील तर आम्हाला लोकप्रतिनिधीच्या नावाने जाहिरात रूपी पैसे द्यावे लागतील. अशा प्रकारे 10 लाखाची खंडणी या पत्रकाराने मागितली. त्या पत्रकाराने आपले नाव, आपल्या दैनिकाचे नाव व त्याच्यासोबत कोण कोण यात सामील आहेत हे ते या व्यावसायिकाला सांगितले.
आणि या व्यावसायिकाने आता पुराव्यानिशी जिल्हा पोलीस प्रमुखांकडे तक्रार केली असून याबाबतचा तपास हातकणंगले पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. पोलीस याचा योग्य तपास करून त्या व्यावसायिकाला न्याय देतील का की दैनिकाचे नाव ऐकून प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न करतात, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहणार आहे. दरम्यान त्या पत्रकाराने कुणाच्या मदतीने राजकीय गुन्हेगारी क्षेत्राशी संबंध वापरून ब्लॅकमेल करत खंडणी मागितली याची जोरदार चर्चा होत असून पोलिसांच्या तपासात हे उघड होणार का हे पाहावे लागेल. आता या मोठ्या दैनिकाच्या नावाजलेल्या पत्रकाराने व्यावसायिकाला कशी, कोठे आणि कधी कधी धमकी दिली, कशा प्रकारे खंडणी मागितली हे सारे पाहूयात My Maharashtra चॅनलच्या पुढच्या भागात.